डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन आमदार राम भदाणे यांच्या हस्ते महापूजन धुळे तालुक्यातील कापडणे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडला आमदार राम भदाणे यांनी महापूजन करून डॉक्टर आंबेडकरांच्या महान कार्याची आठवण केली भदाणे म्हणाले डॉक्टर बाबासाहेबांनी जगातील सर्वोत्कृष्ट संविधानाची निर्मिती केली त्यांच्या प्रेरणेने प्रत्येकासाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक रामदास वाघ आणि अनेक मान्यवर उपस्थित होते कॅन्डल मार्च काढून बुद्धम शरण म च्या जयघोषात त्रिसरण पंचशील ग्रहण करण्यात आले डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी निधी देण्याचे आश्वासन आमदार भदाणे यांनी दिले आपल्या कापडणे गावामध्ये अनेक समाजाचे लोक राहतात अनेक धर्माचे लोक राहतात व कापणे गाव हे तालुक्याच्या कायम आदर्श असलेलं गाव आहे आपल्या स्वतःच्या कष्टातून काबड कष्ट करून स्वतःच्या पायावर उभं राहणं जी बाबासाहेबांची शिकवण होती व सर्व समावेशात सर्व समाजाच्या सोबत खेळी मिळीच्या वातावरणामध्ये गुन्ह्या गोविंदाने अनेक वर्ष आपल्या राजवाड्याचे सर्व बांधव कापडणे गावामध्ये राहतात याचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे अनेक राज्यांमधल्या घटना बघतात आपला धुळे तालुका याच्यामध्ये अपवाद आहे की इथं कुठल्या गावामध्ये समाजाच्या आणि समाजाच्या मध्ये कुठल्या प्रकारचं तेल नाही सर्व लोक एकमेकांच्या सोबत हे खांद्याला खांदा लावून तिथं काम करतात आज या अभिवादनाच्या कार्यक्रमाच्या का प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व लोक इथं उपस्थित आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी बाबासाहेबांच्या ज्या ज्या तीर्थस्थळ आहेत ते जोपासली जावी याच्यासाठीचं काम अनेक वर्षापासून अनेक लोकांनी मागण्या के केल्या पण कोणीच पूर्ण केलं नाही पण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पूर्ण केलं व बाबासाहेब जिथे जिथं राहिले जिथं त्यांनी अभ्यास केला जिथं त्यांनी शिकवण घेतली त्या सगळ्या ठिकाणचा बंगला असेल तिथलं तीर्थस्थळ असतील ते डेव्हलप करायचं काम हे फडणवीस साहेबांच्या माध्यमातून व माहितीच्या सरकारच्या माध्यमातून तिथे चालू आहे आपण सर्वजण बघतो की सर्वच प्रकारच्या योजना सर्वसामान्य लोकांना सरकारच्या माध्यमातून पुरवले जातात आपल्या समाजातले या गावामध्ये अनेक करून हे मला आनंद वाटतो इथं सांगताना समाधान भाऊ भूषण दादा अनेक वर्षापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये पण गावाच्या कुठल्याही चांगल्या कारणासाठीच ते मला भेटले असतील कुठल्या ना कुठल्या चांगल्या कामाच्यासाठीच त्यांनी मला मागणी केली असेल आणि या गावातले मुलं शिकवण करून शिक्षण घेऊन स्वतःच्या पाया उभं राहायसाठी प्रयत्न करतात अनेक राजवाडे मी गावागावांना बघतो पण त्यामध्ये कापडण्याच्या राजवाड्यातल्या मुलांचं शिक्षणाचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आमचे कैलासवासी शिक्षक काय बांबरे सर ॲक्सिडेंटमध्ये वाढले काय सचिन भा संजय बाबरे कैलासवासी संजय गिरधर मामले एक समाजातला तरुण स्वतःच्या कष्टावर उभा राहिला आज तो बिचारा नोकरी व्यवसाय करून त्याच्या पायावर उभा राहत असताना आज आपल्याकडे नोकरी पण परमनंट तर दुर्दैवाने संकट आणि ते मृत्यूमुखी पडले पण असे तालुक्यातले अनेक राजवाड्यातले मुलं मी बघतो की आता शिक्षणाचं प्रमाण राजवाड्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढले माझं स्वतःचं शैक्षणिक संकून नगवला आहे तुम्ही सर्व लोक हो नगवलं दहावी बारावीच्या निमित्ताने आले असणार कॉलेजला शिकायच्या दृष्टिकोनात आले असणार आमच्या गावातले तुम्ही बघा एकही घरातला मुलगा मुलगी तुम्हाला सापडणार नाही शंभर टक्का शिक्षणाचा रेट हा तिथे आहे आणि तसाच शंभर टक्का शिक्षणाचा रेट हा कापडण्या गावामध्ये सुद्धा आहे की शिकून आपल्या कुटुंबाचं भलं करा आपल्या परिवाराचं भलं करा आणि आपल्या सात पिढ्या त्याच्यामधला उज्ज्वल करा अशी शिकवण बाबासाहेबांची होती आणि ती शिक्षण येण्याचं काम आपण करतात आणि तीच खरी शिकवण घेऊन आज आपण खऱ्या अर्थानं महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आपण खऱ्या अर्थानं अभिवादन जे म्हटलं जाईल तर ते खरं अभिवादन हेच म्हटलं जाईल की आपले मुलं मुली हे शेतामध्ये काम करणं काही चुकीचं नाहीये कारण की भूमुख कसं येतं गहू कसे येतात कपाशी कसे येतात थोडं बागा पपई कशी उगते हे सगळे माहिती पाहिजे नाही तर आपण इंग्लिश मिडीयम मध्ये मुलं बाळांना घालतो आणि भुईमुख कसं उगतं कपाशी कशी उगते ते त्यांना माहिती राहत नाही इंग्लिश मुलांना पण हे पण नॉलेज महत्वाचं आहे आपण सगळे शेतकऱ्यांची मुलं आहे म्हणून पण शिक्षण फक्त महत्वाचं आहे शनिवार रविवार आपल्या मुलाबाळांना शंभर टक्के शेतात घेऊन जा पण सोमवार ते शुक्रवार हे शंभर टक्के त्यांना शाळेमध्ये पाठवा जेणेकरून त्या मुलं आणि मुली हे त्यांच्या पायावर उभे राहायला पाहिजे आणि जो शिकला तर शंभर टक्का त्याच्या परिवाराचं एक मुलगी शिकली तर ती तिच्या परिवारातही भलं करते तिच्या सासरचं आणि मायाचं सा दोघीचं ते भलं करते आजच्या काळातल्या मुली या मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये जाऊन नोकरी करतायत की त्या शिक्षणाच्या जोरावर करतायत आणि म्हणून जे पुणे मुंबई नाशिकमध्ये झालं ते आपण शंभर टक्का धुळे तालुक्यामध्ये पण करू शकतो ते फक्त शिक्षणाच्याच जोरावर करू शकतो आणि जीच बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने आजच्या दिवसाला श्रद्धांजली असू शकते असं मला या ठिकाणी वाटतं आज समाजवाद्यांच्या वतीने इथे स्मारकासाठी काहीतरी करा असं त्यांनी सांगितलं पण मी त्यांना सांगितलं की इथं तुम्ही जास्त हाईट वाढवली तर त्याचा जो मजा आहे जी खरी इतक्या वर्षापासून आपल्या वाड पूर्वजांनी ते बसवलेलं स्मारक आहे त्याला डिस्टर्ब न करता आपण खालच्या खाली काय त्याच्यामध्ये चेंजेस करून चांगलं दागडुची करू शकतो याच्या प्रमाणामध्ये आम्ही शंभर टक्के तुम्हाला मदत करू हा आम्ही तुम्हाला शब्द या निमित्ताने देतो आजचा दिवस हा राजकारण आणि समाजकारणाचा नाही तर आजचा दिवस हा अभिवादानाचा दिवस आहे